मोदींनी नॅरेटिव्ह कसं सेट केलं की ते म्हणाले की आप ही आपदा आहे, आपदा हे संकट आहे, हे म्हणजे Kejriwal हेच मुळात संकट आहे, यांना घालवून टाका. मोदींनी नेरेटिव्ह सेट केलं. मोदींनी एकदा दिशा दिल्यानंतर मग bjp रंगात आली. Kejriwal हे रेवड्यांचे जनक आहेत. रेवडी हा शब्द मोदींनी वापरलाय, तो बाकी कोणी वापरला नव्हता. रेवडी हा शब्द मोदींनी वापरला म्हणून आपण मीडियाने किंवा सगळे आता रेवडी हा शब्द वापरत आहे. काँग्रेसची मतं जी आहेत, मग टक्केवारी जी आहे ती समजा वाढली, म्हणजे मागच्या वेळेला त्यांना 4-4.5% फक्त मतं मिळालेली होती, काँग्रेसला फार मिळाली नव्हती. पण लोकसभा निवडणुकीमध्ये 18%च्या आसपास मिळालेली. बाबा दलितांची मतं, मुस्लिमांची मतं ही जर काही प्रमाणात जर काँग्रेसकडे वळाली तर पर्सेंटेज जे आहे आपचं कमी होऊ शकतं. केजरीवालांची स्वतःची इमेज जी आहे त्या इमेजला काही प्रमाणामध्ये धक्का लागलेला आहे. Kejriwal तिहार जेलमध्ये गेले, तिथून ते भाजपानंतर त्यांना मुख्यमंत्रीपद त्यांनी सोडलं. या सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या इमेजला थोडा धक्का लागला.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, तारखाही जाहीर झालेल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर दिल्लीत वेगाने घडामोडी घडतात. दिल्लीतल्या झोपडपट्ट्यांचा विषय समोर आलाय. Kejriwal सिसोदिया यांची जेलवारी चर्चेत आहे. कशी असेल यंदाची निवडणूक, यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक लोकसत्ताचे दिल्ली प्रतिनिधी महेश सरलष्कर सर. आपल्याला माहिती की सरलष्कर सर दैनिक लोकसत्तातलं लाल किल्ला नावाचं प्रसिद्ध सदर चालवतात. तर स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये पुन्हा एकदा. सर, दिल्ली विधानसभा निवडणुकीची वैशिष्ट्ये काय दिसतात तुम्हाला यावेळची?
दिल्लीच्या निवडणुका जाहीर झाल्यात. 5 फेब्रुवारीला मतदान होईल आणि 8 फेब्रुवारीला मतमोजणी होईल. त्यामुळे आता ऑलमोस्ट 3 आठवड्यांचा कालावधी आहे फक्त. गेल्या आठवड्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने या तारखा जाहीर केलेल्या आहेत. त्यामुळे आता बॅटल जी आहे, जी लढाई जी आहे ती आता गेरअप व्हायला लागलेली आहे. आणखीन वेग प्रचाराने म्हणजे तिन्ही पक्षाने, आप, काँग्रेस आणि bjp या तिन्ही पक्षांच्या प्रचाराला वेग आलाय. काल पहिली रॅली काँग्रेसची rahul gandhi केली. एक काँग्रेसची जाहीर सभा, पहिली जाहीर सभा किंवा प्रचाराची सुरुवात असं म्हणता येऊ शकेल. त्यांनी लेट सुरुवात केली, पण भाजप आणखीन आप यांच्यामधली जी लढाई आहे, जो संघर्ष आहे, राजकीय संघर्ष आहे, तो गेल्या आठवड्यापासून आपल्याला दिसत आहे. वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोपांमध्ये वेग घेतलेला आहे. आणखीन ही आत्ताची जी लढाई आहे 2024ची म्हणजे 25ची, ती चुरशीची होईल अशी शक्यता दिसते. 2015 आणि 2020 मध्ये एकतर्फी झालेली होती. आपला 2015 मध्ये 70 पैकी 67 जागा मिळाल्या होत्या. आणखीन 2020 मध्ये आपला 62 जागा मिळाल्या होत्या आप आणि भाजपला 8 जागा मिळाल्या होत्या. या गेल्या दोन्ही निवडणुकींमध्ये काँग्रेसला एकही जागा मिळाली नव्हती.
पण आता 2025ची जी निवडणूक आहे ती आपण असं म्हणू शकत नाही की आपला एकतर्फी विजय मिळेल किंवा आप जिंकेल. तर ही लढाई जी आहे ती खूपच टसल जी म्हणतो ती टसल जी आहे ती आहे. आता आपला मार्जिन मिळतंय का, एज आहे का? हो, एज आहे, पण ती जी गॅप आहे ती BJP खूप लवकर भरून काढते. त्यात तो मार्जिन जे आहे ते कमी कमी करत आणलेलं आहे. म्हणजे एज जी ज्याला म्हणतो आपची, ते कमी करत आणले आणि वेगाने आपला गाठण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे ही निवडणूक ही अतिशय चुरशीची होण्याची शक्यता आहे.
सर, Kejriwal किंवा aam aadmi सरकार सलग 2 वेळा सत्तेमध्ये राहिलेले आहे. मोठं मार्जिन घेतलेलं त्यांनी, मोठ्या मोठ्या प्रमाणावर जिंकलेले. तिसऱ्यांदा विधानसभेला सामोरे, खरं तर चौथ्यांदा सामोरे जात आहेत ते. तर यंदा सामोरं जाताना निवडणुकांना अँटी इन्कम्बन्सी दिसते का? म्हणजे त्यांच्याबद्दल नैराश्य दिसतंय का लोकांमध्ये, किंवा राग दिसतोय का, असंतोष दिसतोय का?
काही प्रमाणात अँटी इन्कम्बन्सी आहे. चौथ्यांदा 2013ला ते आले, आणखीन 1.5 वर्षात ते सरकार पडलं, पण त्याच्यानंतर फुल 10 वर्ष त्यांनी सरकारमध्ये काढली आणि हे तिसऱ्यांदा त्यांना 5 वर्षाचं सरकार बनवण्याची संधी आहे. तर त्या अर्थाने ज्यावेळेला तिसऱ्यांदा एखादं सरकार ज्यावेळेला सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतं किंवा सत्ता राखण्याचा प्रयत्न करतं त्यावेळेला अँटी इन्कम्बन्सी असतेच, ती दिल्लीमध्ये पण दिसती आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की Kejriwal आंनी आणखीन आपने एक पीक गाठलेला आहे. जे 67 जागा, 62 जागा हे बघितलं तर पीक आहे. तर आता हे पीक टिकवणं ही एक कसोटी आहे आणि ते खूप मोठं चॅलेंज आहे. आत्ता असं दिसतं आहे की म्हणजे तुम्ही बघा की लोकसभेच्या निवडणुका बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये BJP आणखीन NDA आघाडीने सरकार बनवलं, ती सलग तिसऱ्यांदा बनवलं, पण त्यांना 400 जागा मिळाल्या का त्यांनी जो दावा केला होता तर तसं नाही, 293 जागा मिळाल्या होत्या, 300 पण त्यांना गाठता आल्या नव्हत्या. म्हणजे तो अँटी इन्कम्बन्सीचा जो भाग आहे तो केंद्रामध्ये पण दिसला होता, तसं ते दिल्लीमध्ये दिसण्याची शक्यता आहे. आणि आत्ता गेल्या गेल्या 3-4 दिवसामध्ये जे एक सर्वे आलेला आहे, एक मला वाटतं TV चॅनलचा एक सर्वे आलेला आहे, आणखी इतर दोन काही अंदाज व्यक्त केले, त्याच्यामध्ये हे मार्जिन जे आहे मी मगाशी म्हणलं तसं आप आणि BJPचं मार्जिन, जागांचं मार्जिन हे मोठ्या प्रमाणावरती कमी होताना दिसते. म्हणजे 70 पैकी बहुमतासाठी 36 जागा असतील तर आपसाठी 39 जागा दाखवलेल्या आहेत. एका सर्वेमध्ये मला वाटतं TV चॅनलच्या एका सर्वेमध्ये BJPला जास्त जागा दाखवल्यात आणि आपला कमी दाखवल्यात. याचा म्हणजे आपण हा अंदाज आहे, हा काही शेवटच्या टप्प्यामध्ये काय होईल आपण गोष्टी बदलत असतात. पण हा अंदाज बघितला तर असं कोणीही म्हणत नाही की ही निवडणूक एकतर्फी होती. ह्याच्यामध्ये अँटी इन्कम्बन्सी आहे. केजरीवालांची स्वतःची इमेज जी आहे त्या इमेजला काही प्रमाणामध्ये धक्का लागलेला आहे. मद्य धोरण जे आहे ते बदलावं लागलं. Kejriwal तिहार जेलमध्ये गेले, तिथून ते बाहेर त्यांना मुख्यमंत्रीपद त्यांनी सोडलं. या सगळ्या ज्या घडामोडी आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या इमेजला थोडा धक्का लागला. आता गोष्ट झाली कालचीच एक गोष्ट लक्षात घ्या, दिल्ली उच्च न्यायालयामध्ये एक केस BJPने दाखल केली. त्याच्यात असं म्हणलंय की कॅगचा जो रिपोर्ट आलेला आहे त्या कॅगच्या रिपोर्ट मध्ये मद्य धोरणावरती ताशेरे ओढल्यात, किमान 2000 कोटीचा महसूल लॉस झाला सरकारला या धोरणामुळे असं म्हणलेलं आहे. आता हा रिपोर्ट जो आलाय हा पब्लिश नाही झालेला, हे लीक रिपोर्ट आहे. कोणीतरी त्यातले मुद्दे काढून BJPला देत आहे आणि ते लीक होत आहेत. ऑब्व्हियसली त्याच्याशिवाय होणार नाही, कारण अदरवाईज हा जो रिपोर्ट आहे तो केजरीवालांनी LG कडे द्यायला पाहिजे होता, नायब राज्यपालांकडे द्यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर विधानसभेचं अधिवेशन बोलवून त्याच्यामध्ये चर्चा करायला पाहिजे होती, तर ती केलेलीच नाही त्यांनी. तर हा मुद्दा काल दिल्ली हायकोर्टात गेला. दिल्ली हायकोर्ट म्हणाले की तुम्ही हे का केलं नाही, म्हणजे टाळाटाळ तुम्ही केलेली आहे, खरं तर हे सगळं करायला पाहिजे होतं, तुम्ही विधानसभेत त्याची चर्चा घडवायला आली पाहिजे होती, पण हे तुम्ही केलं नाही. आता हे दिल्लीच्या उच्च न्यायालयाचे जे ताशेरे आहेत ते BJPसाठी राजकीयदृष्ट्या लाभदायक ठरलेले आहेत. म्हणजे हा पण मुद्दा आला की BJP हे न्यायालयाची टिप्पणी जी आहे त्या न्यायालयाच्या टिप्पणीवरचं राजकारण करतायत, तर तसं होता का म्हणे, हा देखील मुद्दा कालच्या उच्च न्यायालयाच्या हिअरिंगमध्ये आलेला होता. त्याच्यावरती अर्थातच न्यायाधीशांनी काही स्वतःचं मत व्यक्त केलं नाही, कारण ते योग्य पण नसतं. पॉलिटिक्समध्ये न्यायाधीशांनी मत व्यक्त करणं हा काही भाग त्यांच्या भाग नाही, तो काही प्लेअर नाही. तर हा जो भाग आहे की म्हणजे मद्य धोरणामध्ये तुम्ही घोटाळे केले, 2000 कोटींचा महसूल, हा आरोप आहे. कॅगचा जेव्हा रिपोर्ट येईल त्यावेळेला ते सगळं उघड होईल. दुसरा मुद्दा असा आहे की शीश महलचा, शीश महल जे Kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री असताना शीश महलमध्ये या बंगल्यामध्ये राहत होते, तो एक सरकारी बंगला झाला होता त्यावेळेला, त्याच्यावरती काही 32 कोटीपेक्षा जास्त रुपये खर्च झाले. आता त्याच्यावरून आज जे काही आरोप रंगले की BJP म्हणलं की बाबा ते काय सोन्याचं काहीतरी लावलेलं आहे काय टॉयलेटमध्ये हे ते वगैरे, दारूचे कॉर्नर, हे एक कॉर्नर असं दारूचं आहे तिथं दारूचे वाटप होतं, हे सगळे मेजवानी करतात, जसं दिल्लीकरांच्या पैशावरती हे सगळे ऐश करतात, चैन करतात. आता हे जे आरोप जे आहेत ना ते नॅरेटिव्ह सेट करतात. म्हणजे मोदींनी नॅरेटिव्ह कसं सेट केलं की ते म्हणाले की आप ही आपदा आहे, आपदा हे संकट आहे, हे म्हणजे Kejriwal हेच मुळात संकट आहे, ह्यांना घालवून टाका. तर मोदींनी नेरेटिव्ह सेट केलं, मोदींनी एकदा दिशा दिल्यानंतर मग bjp रंगात आली. आणि ते बीजेपीच्या प्रत्येक नेता एक तुम्ही दररोज बघितलं तर ते आरोपांची तीव्रता वाढवत निघालेले आहे. हा म्हणजे भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, शीशमहलच्या आर्थिक गैरव्यवहार आणि अय्याशी ज्याला म्हणतो, उधळपट्टी म्हणतो, उधळपट्टी केली. आता हेच Kejriwal 2012-13 मध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात उभे राहिले होते. ते म्हणत होते की मी साधी साधी चप्पल घालतो, साधे शर्ट घालतो, मी aam aadmi party असं का ठेवलं, मी आम आदमी आहे. तर हा इथून पासून केजरीवालांचा प्रवास ते शीशमहल आणखी मद्य धोरण चा भ्रष्टाचार, तर कथित भ्रष्टाचार आपण म्हणतो, तर 100 कोटी रुपये फंडिंग घेतलं, पैसे घेतले आणि त्याचे गोव्याची निवडणूक लढवली, हा असा आरोप झाला. तर हे जे भ्रष्टाचार मुक्त असलेला नेता ते भ्रष्टाचारी नेता, हा जो आरोपांची जी रेंज आहे त्याच्यामुळे इमेजला धक्का लागला का? हो, धक्का लागलेला आहे. तर आता कालची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की विद्यमान मुख्यमंत्री जे आहेत atishi, त्यांनी एक कॅम्पेन सुरू केलं क्राऊड फंडिंगचं. गेल्या वेळेला पण क्राऊड फंडिंग मधून आपने पैसे निवडणुकीसाठी निधी जमावला होता आणि त्याच क्राऊड फंडिंग म्हणून ते निवडणूक लढतात. तर या वेळेला पण हेच केलं त्यांनी की बाबा क्राऊड फंडिंग करून पैसे जमवले. तर गेल्या वेळेला ह्याच्यावरती कुणाचा आरोप झाला नव्हता. उलट असं म्हटलं होतं की अरे एखादा पक्ष क्राऊड फंडिंग म्हणजे लोकांकडनं पैसे घेऊन निवडणूक लढवतो आहे, त्या पक्षाकडे पैसा नाही तर ते लोकांना आव्हान करतायत, लोक पैसे देतात आणि मग लढवते. ही तर किती चांगली गोष्ट आहे, ही किती नैतिक गोष्ट आहे. म्हणजे एक मॉरल हाय ग्राउंड आपने घेतलं होतं. पण याच वेळेला काल ज्यावेळेला त्यांना काही लाख रुपये मिळाले त्यावेळेला भाजप आणि काँग्रेसनी असा आरोप केला की बरोबर आहे, क्राऊड फंडिंग मधून करावंच लागणार, कारण तुमचे जे मद्य घोटाळ्यातून तुम्ही 100 कोटी रुपये घेतले होते ते BRSच्या नेत्यांकडून वगैरे घेतले होते आणि ते जी साऊथची लॉबी होती त्यांच्याकडून घेतले होते, आता ते उघड झालेत, आता तुम्हाला 100 कोटी मिळणार नाहीत, मग आता तुम्ही कुठून घेणार, तर हे आता तुम्ही लोकांकडे चाललायत परत. म्हणजे जी नैतिक गोष्ट होती, जे हाय मॉरल ग्राउंड होतं, ते आता उलट्या म्हणजे ते काय म्हणतो म्हणजे चक्र एक पूर्ण होऊन त्यांच्या अंग बुमरँग यायला लागले. तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपच्या विरोधात भाजप अतिशय जोरकसपणे मांडतो आहे आणखीन त्यांनी, आणि म्हणून त्यांनी इनरोड्स करायला सुरुवात केली आहे. म्हणून केजरीवालांना ही निवडणूक इतकी सोपी जाईल असं वाटत नाही आत्ताच्या घडीला.
सर, तुम्ही तुमच्या कालच्या लाल किल्ला या सदरातल्या लेखात असं लिहिलंय की रेवड्यांच्या स्पर्धेत भाजप आपवर मात करू शकत नाही. त्याचं कारण काय? म्हणजे आपल्याला असं दिसतंय की भाजपही वेगवेगळ्या भरघोस योजना देण्यात पटाईत आहे. म्हणजे महाराष्ट्रात आपण लाडकी बहीण पाहिलं, तसंच दिल्लीमध्ये अनेक प्रयत्न करतायत. तसं म्हणजे आपवर मात करू शकत नाही, या मागचं काय कारण?
Kejriwal हे रेवड्यांचे जनक आहेत. रेवडी हा शब्द मोदींनी वापरलाय, बाकी कोणी वापरला नव्हता. रेवडी हा शब्द मोदींनी वापरला म्हणून आपण मीडियाने किंवा सगळे आता रेवडी हा शब्द वापरत आहेत. तर हे Kejriwal हे रेवड्यांचे जनक आहेत. म्हणजे जे जाहीरनाम्यांमधून आश्वासनं दिली जात होती, पण ती कुठल्या पद्धतीची होती की बाबा भ्रष्टाचार मुक्तीचा हे दलितांना हे आदिवासींना हे किंवा आम्ही इतके नोकरी धंदे देऊ, इतके कारखाने हे करू वगैरे वगैरे, अशा पद्धतीचे विकासाच्या आश्वासन होती. हे जे केजरीवालांचं मॉडेल आहे हे पक्क शहरी मॉडेल आहे. म्हणजे इथल्या शहरी लोकांना, मध्यमवर्गीय, निम्न आर्थिक स्तरातील वर्ग, झोपडपट्टीतले वर्ग, राहणारे रहिवासी, या सगळ्यांना टार्गेट करून एक अशा पद्धतीचं मॉडेल बनवलंय की ज्याच्यामध्ये सवलतीच सवलती, म्हणजे 250 युनिट वीज मोफत, पाणी मोफत, महिलांना बस प्रवास मोफत, हॉस्पिटल्समध्ये तुम्हाला कमी पैशात अगदी सवलतीत उपचार किंवा मोफत उपचार, मोहल्ला क्लिनिकमध्ये प्राथमिक स्वरूपाचं उपचार ज्याच्यात स्वस्त उपचार मिळू शकतात आणि त्याचा फायदा पण घेतला बरं का लोकांनी, महिला मोहल्ला क्लिनिकमध्ये. तर ह्या सगळ्या योजना ज्या आहेत ह्या रेवडींच्या योजना, ज्या सरकारी तिजोरीतून पैसे जातात, त्याच्यातनं रोजगार निर्मिती होत नाही, त्याच्यातून कुणालाही रोजगार मिळत नाही, स्वतःच्या तिजोरीवरती, सरकारच्या तिजोरीवरती बोजा निर्माण होतो. आता तो बोजा भरून काढण्यासाठी वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करावे लागतात. हे दिल्ली हे छोटं शहर आहे म्हणून कदाचित मॅनेज पण होतं रेव्हेन्यूच्या पातळीवरती. तर हा जो रेवडीचा प्रकार आहे हा बीजेपीने परफेक्शनला नेला महाराष्ट्रामध्ये, मध्य प्रदेश नंतर महाराष्ट्रामध्ये. आता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये बीजेपीचे सरकारच होतं, त्यामुळे थेट त्यांनी लाडकी बहीण योजना जी आहे ती डिक्लेअर करणे, अंमलबजावणी सुरू केली. त्याच्यामध्ये काही लाख चुकीचे म्हणजे बनाव, चुकीच्या म्हणजे काय म्हणतो आपण, जे लाभार्थीच्या पात्रतेत न बसणारे अर्ज आले वगैरे, त्याची आता छाननी करून ते त्याच्यावरनं राजकारण. पण मुद्दा असे की निवडणुकीच्या आधी 6 महिने 3 महिने तुम्ही जोरकसपणे या सगळ्या लाडकी बहीण आणखीन या योजना राबवल्या, त्याच्यासाठी सरकारच तुमचं असतं, तुम्ही तुमच्या तिजोरीतून पैसे देऊ शकता. आणखीन महिलांना असं म्हणू शकता की बघा 6 महिन्याचे पैसे मी दिलेत ना, दिवाळीपर्यंत आले ना निवडणुकीच्या आधी. अजित पवार हेच सांगत होते ना, किंवा देवेंद्र फडणवीस किंवा BJPचे लोक हे सांगत होते, बघा महिलांनो बहिणींनो तुम्हाला पैसे मिळाले. तर ही जी गोष्ट आहे ही अधिकारवाणीनं सांगणे आणखीन मतं मागणे ही दिल्लीत नाही करता येत आहे. त्याचं कारण दिल्लीत भाजपची सत्ता नाही आहे. भाजपची सत्ता असती तर ते केलं असतं त्यांनी. हाय ॲडव्हान्टेज केजरीवालांनी मिळालं आणि केजरीवालांनी 2 रेवड्या 2 योजना आणखीन हे केल्या. एक महिलांसाठीची योजना जी लाडकी बहिणीसारखी आहे, ते म्हणाले की निवडणुकीला आम्हाला जिंकून द्या, 2100 रुपये तुम्हाला दर महिन्याला देतो. आणि संजीवनी योजना आहे त्याच्यामध्ये वृद्धांसाठी ते म्हणाले की आम्ही फुकट तुम्हाला उपचार करू, ते तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला मतं द्या वगैरे. तर हा जो भाग आहे तर ह्याला काउंटर करावा लागेल. जे काँग्रेसने केलं, काँग्रेसने 3 योजना आणल्या, ज्या म्हणजे आश्वासनं दिली ह्याच्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये. ते म्हणाले की आम्ही तुम्हाला 2500 रुपये देऊ महिलांना दरमहा, ते 2100 देतात तर आम्ही 2500 रुपये देऊ. त्याच्यानंतर बेरोजगारांना दरमहा 8,500 रुपये देऊ, जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत, पहिल्या वर्षी तरी देऊच देऊ. आणि हेल्थ केअर संजीवनी योजनेसारखी हेल्थ केअर योजना आणली जी 25 लाखाचा विमा देते मोफत, आणि तुम्ही 25 लाखापर्यंत तुम्ही रुग्णालयात जाऊन ऑपरेशन हे ते तुम्ही करू शकता. ही मूळ जी योजना आहे ती राजस्थानमधली अशोक गेहलोत आणलेली होती, जी महाराष्ट्रामध्ये पण त्यांनी हे वचन दिलेलं होतं, जाहीरनाम्यामध्ये दिलेलं होतं. तर BJPला आता असं करावं लागेल की ह्या रेवड्या ज्या आहेत त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन काहीतरी द्यावं लागेल, जे आश्वासन सरकार नसलं तरी. आत्ता अशी चर्चा आहे, अजून त्याच्यावरती काही ते जे काही अजून जाहीर झालं नाही, पण BJP कदाचित अशा पद्धतीच्या योजनाचं आश्वासन देऊ शकतं किंवा तुम्ही 250 युनिट जर मोफत देणार तर आम्ही 350 युनिट देऊ, मोफत देऊ, अशा पद्धतीचा. लाडकी बहीण सारखी योजनाचं देखील कदाचित एक वेगळ्या पद्धतीचं पॅकेज देण्याची शक्यता आहे. पण इम्प्लिमेंटेशन पटकनी जसं महाराष्ट्रात झालं आणि त्याचं जे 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 रिटर्न्स मिळाले निवडणुकीमध्ये, महिलांनी बऱ्यापैकी वोटिंग केलं असं मानलं जातं, त्याच्याबद्दल वाद आहेत, पण स्टील आपण असं म्हणूया की बऱ्यापैकी महिलांनी हे दिलं. तर तो जो मुद्दा आहे महिला मतदार, हे जे मध्य प्रदेश आणखी महाराष्ट्रानंतर दिल्लीत पण महिला मतदार महत्वाचे ठरतात, तर ते ऍडव्हान्टेज आत्ता आपसाठी आहे. जर काही मोठ्या म्हणजे एक आकर्षक योजना जर देऊ केली BJPने तर त्याचा फायदा होऊ शकेल. म्हणजे आता महिला मतदारांच्या संदर्भात एक गोष्ट आणखीन, म्हणजे महिला मतदार किती महत्वाचे आहेत आपसाठी, म्हणजे ही मार्जिन ज्यावेळेला कमी होतं त्यावेळेला एक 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 मतदार समूह जो असतो तो किती महत्वाचा ठरतो. तर हे एका उदाहरणामध्ये सांगतो तुम्हाला की ramesh bidhuri जे आता Atishiच्या विरोधात कालकाजी मतदारसंघामध्ये उभे राहिले आहेत भाजपचे, तर त्यांनी ते अत्यंत वाचाळ आहेत. त्यांनी ते खासदार होते मागच्या लोकसभेमध्ये, त्यांनी BSPचे जे मुस्लिम MP जे होते दानिश अली, त्यांना अत्यंत वाईट टिप्पणी त्यांच्यावरती केलेली होती. म्हणजे त्या म्हणजे त्याचा म्हणजे ते हे कसे टेररिस्ट या टाईपची शेरेबाजी केली होती, म्हणजे इतकं आक्षेपार्ह हे केलं होतं. आता तेच ramesh bidhuri असे म्हणतात की म्हणजे प्रियंका गांधी आणखीन Atishiच्या विरोधात त्यांनी आक्षेपार्ह हे केले की बाबा प्रियंका गांधींचे गालासारखे गुळगुळीत आम्ही रस्ते करून देऊ, तर हे अत्यंत आक्षेपार्ह आहे. Atishiच्या वडिलांवरून त्यांनी केलेली कॉमेंट पण अत्यंत वाईट आणि हीन दर्जाचे. तर त्याला आता याच्या विरोधामध्ये भाई BJPने काही केलेलं आहे का? नाही. त्यांनी ramesh bidhuriला सोडून दिलंय की बाबा तू काय करायचं ते कर. याचा अर्थ इनडायरेक्टली bjp पाठिंबा देतोय का, असा त्याचा अर्थ निघतोय या सगळ्या ह्याच्यात. मग त्यामुळे मग Kejriwalांनी ऑफेन्स घेऊन अटॅक काय केला की ramesh bidhuri हे आता BJPचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. आधीच्या ह्याच्यात ते असं म्हणत कोण आहे तुमचं उमेदवारच नाही BJPकडे मुख्यमंत्री पदाचा. तर त्याला त्याची एक कडी वरती गेले, त्यामुळे आता हे हा जो वाचाळ माणूस आहे महिलांना हे करणारा हाच तुमचा मुख्यमंत्री होईल, बघा आता काय ते तुम्हाला पाहिजे का, हा ramesh bidhuri पाहिजे का तुम्हाला, म्हणजे हा बघा काय बोलतो तुमच्याबद्दल, हा तुम्हाला काय देणार नाही मुख्यमंत्री झाला तर. म्हणजे bjp सत्तेवर आली तर हे महिलांना अशाच पद्धतीने हीन दर्जाचं वागणूक देतील आणि तुम्हाला योजना बिजना काय मिळणार नाहीत, बघा काय ते तुम्हाला. तर ही जी म्हणजे महिला मतदारांना हे म्हणजे आपलं जे वोट बँक आहे महिला मतदार म्हणून जी डेव्हलप झाली आहे गेल्या काही वर्षामध्ये राज्याच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये, ती इथं पण दिसते ना. तर तो सगळा भाग इतका म्हणजे स्पर्धा इतकी तीव्र झाली आहे की का मतदार समूहाला कॅच करण्यासाठी की ती आता कुठंपर्यंत जाईल हे नाही सांगता येऊ शकत.
सर, काँग्रेस स्वतंत्र लढते, म्हणजे एरवी स्वतंत्र लढते, पण काही महिन्यांपूर्वी काँग्रेस आणि आम आदमी इंडिया आघाडी म्हणून एकत्र होती, ती निवडणुकीच्या तोंडावर आता एकमेकांपासून वेगळे झालेले दिसत आहेत. काँग्रेसनेही जोर लावलाय. आता असं बोललं जात आहे की काँग्रेसचा वोट शेअर वाढल्यावर त्याचा फायदा भाजपला होणार आहे, असं बोललं जात आहे. काय वाटतंय?
हा कॅल्क्युलेशन म्हणून हा बरोबर आहे. म्हणजे 2015 मध्ये आपला 54% मिळाले, 2020 मध्ये आपला तर 53% मिळाले, BJPला साधारणतः 38% वोट मिळतं आहे. म्हणजे ही साधारणतः गॅप जी आहे ती 15% आहे. ही गॅप कमी केल्याशिवाय BJPला स्पर्धेत राहता येणार नाही. त्यामुळे जितके आपचं वोट मार्जिन जे आहे, वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते कमी केलं तर त्याला BJPला फायदा होऊ शकेल. आता हे करण्याचे दोन भाग आहेत. एक तर स्ट्रेट लढाईमध्ये आपला हरवणं आणि तिघांच्या लढाईमध्ये आपचे मतविभाजन करणं. आता काही ठिकाणी तुम्हाला भाजपला जर यश आलं तर त्यांचा प्रयत्न असा आहे की जर समजा काँग्रेसची मतं जी आहेत, मग टक्केवारी जी आहे ती समजा वाढली, म्हणजे मागच्या वेळेला त्यांना 4-4.5% फक्त मतं मिळालेली होती, काँग्रेसला फार मिळाली नव्हती, पण लोकसभा निवडणुकीमध्ये 18%च्या आसपास मिळालेली होती. समजा ही मतं कायम राहिली, बाबा दलितांची मतं, मुस्लिमांची मतं ही जर काही प्रमाणात जर काँग्रेसकडे वळाली तर पर्सेंटेज जे आहे आपचं कमी होऊ शकतं. कारण आप आणखी काँग्रेसची मतांचं टार्गेट जे आहे, म्हणजे लक्ष जे आहे, मतदारांचं लक्ष जे आहे ते एकच आहे. दलित आहे, मुस्लिम आहेत, आणखी बाकीचे निम्न आर्थिक वर्गातले जे घटक आहेत ते असे आहेत. तर समजा काँग्रेसचे मतं वाढली तर आपची कमी होतील. आणखीन इन्कम्बन्सी, अँटी इन्कम्बन्सीचा भाग घेतला, Kejriwal ची इमेज, प्रचार, या सगळ्यातून समजा BJPचे वोट पर्सेंटेज समजा वाढलं, 40% जास्त झालं, आणखीन आपचं कमी झालं, तर तो फायदा होऊ शकतो, असं कॅल्क्युलेशन आहे. पण आता काँग्रेस किती ह्याच्यामध्ये जोर लावेल आणि किती मतं पडतील, किती किती पर्सेंटेज वाढवेल, हा त्यातला भाग आहे. म्हणजे एक तुम्हाला मी आकडेवारी सांगतो, तीनच महत्वाचे आपण घेऊया, बाकीचे ह्याच्यापेक्षा. नवी दिल्लीमधून Kejriwal लढतायत, जंगपुरामधून मनीष सिसोदिया लढतायत, आणखीन कालकाजीमधून Atishi लढतायत, बरोबर. ह्या तीन महत्वाच्या मतदारसंघांमध्ये गेल्या वेळचं हे बघितलं, आप आणि काँग्रेसचं हे बघितलं तर आपला ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये साधारणतः 45, 47 ते साधारणतः 54,000 पर्यंत मतांचं हे मिळालं. आणि काँग्रेसची रेंज 4,000 ते 13,000च आहे. म्हणजे काँग्रेसला मिळणारी मतांचं रेंज बघितली ती इतकी कमी आहे, तर तो रेंज तुम्हाला वाढवावा लागेल या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर ती कशी वाढवणार हा सगळा भाग आहे. म्हणजे दिल्लीमध्ये काँग्रेसची एक न्याय यात्रा झाली, तर त्याला काँग्रेसचे नेते पण अजय माकनसारखे पण नेते नव्हते. सो तो तुम्ही तुमच्याकडचा सर्व संघटन म्हणजे कमकुवत आहे, कार्यकर्ते आपकडे गेलेले आहेत, गेल्या 10 वर्षामध्ये ते गेलेले आहेत, तिथून तुम्हाला वरती येणं हे लोकांना वाटलं किंवा यांना मतं द्यावीत तर ते देतील. म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा असंच आहे ना की म्हणजे एकूण काँग्रेसचं जे धोरण आहे की लोक आपल्याला मतं देतील, आपण जिंकू, ह्याच्या पलीकडे त्यांची काही म्हणजे काही प्लॅनिंग खूप पुढे जात नाही. तर दिल्लीमध्ये पण असंच आहे. म्हणजे काल काल rahul gandhi ची पहिली सभा झाली सीलमपूरमध्ये, तर त्याच्या आधी मोदींची सभा झालेली आहे, अमित शहांची सभा झालेली आहे, त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. केजरीवालांनी तर तुरुंगातून आल्यानंतर म्हणजे दिल्ली फिरून घेतलेली, आतून थेट मतदारांशी संपर्क सुरू केलेला आहे. तर हे आधीपासून सुरू झालं. काँग्रेसचं हे आता आत्तापासून आता सुरू झालेलं आहे. तर म्हणजे संदीप दीक्षित आता नवी दिल्लीमध्ये केजरीवालांच्या विरोधात लढणार आहेत. नवी दिल्लीमध्ये त्यांची आधीपासून तयारी होती का, ते फिरले का, कार्यकर्ते आहेत का, हा जो सगळा भाग भेटला तर अजूनही काँग्रेस इतकी कमकुवत आहे की कितीही पुश केलं, म्हणजे इंजेक्शन मारलं तरी सुद्धा किती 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 पंप करणार, हा त्यातला भाग आहे. तो किती पंप होतोय आणि किती फुगतोय याच्यावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील.
तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही द पॉलिटिक्सशी बोललात. तुमच्या बोलण्यावर असं लक्षात आलं की स्ट्रेट फाईट आहे bjp आणि आम आदमीमध्ये. bjp यावेळी रेसमध्ये आहे, अँटी इन्कम्बन्सी आहे किंवा भाजपचं aam aadmi पक्ष हा भ्रष्टाचार आहे असं नॅरेटिव्ह सेट करणं, या गोष्टींमुळे भाजप फाईटमध्ये आहे किंवा रेसमध्ये आली असं म्हणावं लागेल. पण प्रत्यक्षात बघूयात काय होतंय. आम आदमी पक्षाला हरवणं तसं अवघडच, म्हणजे तसं अवघड मानलं जातं यावेळी. बघूयात निवडणुकानंतर निकाल काय सांगतायत. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.